5 मिनिटात तुम्हाला जाता जाता एक सांगून जाते. पुरुष मंडळी, जर आपली मुलगी मोठी झाली ना तर आपण आपल्या बहिणीला आपोआप विसरतो. आपली मुलगी मोठी झाली ना तर आपण आपल्या बहिणीला आपोआप विसरतो. महाराज, तुम्ही किती श्रीमंत झाला तरी बहीण तुम्हाला विसरत नाही. कारण काय, ती साता जन्माची नाळ असते महाराज. काही केल्या तुटत नाही, काही केल्या सुटत नाही. महाराज, एके ठिकाणी बहिणीचं लग्न होतं. बहिणीचं लग्न झाल्यावर भाऊ श्रीमंत असतो, बहीण पण श्रीमंत असते. पण कालांतराने तिचं लग्न मोठ्या घरात झालेलं असतं आणि कालांतराने तिच्या प्रारब्धाने, तिच्या कर्मामुळे तिला दारिद्र्य प्राप्त होतं महाराज. तिला दारिद्र्य प्राप्त होतं आणि ते दारिद्र्य प्राप्त झाल्यानंतर ती शहरातून गावाकडे जाते. ती शहरातून गावाकडे जाते महाराज. गावाकडे जाते, शेतात कामाला जाते, धुणं भांडे करायला लागते. तिच्या नवऱ्याला जेमतेम 10-5 हजार रुपये कुठेतरी पगार असतो महाराज. त्यांच्यावर त्यांचा प्रपंच चाललेला असतो. शिवरंजनी लावा. 10-5 हजारावरती त्यांचं घर चाललेलं असतं महाराज. पण इकडे भावाचं प्रारब्ध बदलतं. भाऊ श्रीमंत होतो, बहीण दारिद्र्य होते. पण महाराज, तुम्ही वर्षात नाही फोन केला बहिणीला तरी चालेल, पण भाऊबीज आणि रक्षाबंधन हे तिला कधी टाळू नका. बहीण पैशांची भुकेली नसते, बहीण फक्त प्रेमाची भुकेली असते. इकडे भाऊबीज आलेली असते, दिवाळीचा सण असतो, ती भावाची वाट बघते, भाऊचा व्याप वाढतो, भाऊला बहिणीचा विसर पडलेला असतो, कारण तो श्रीमंत झालेला असतो. तो श्रीमंत झालेला असतो, भावाला बहिणीचा विसर पडतो. भाऊबीज आलेली असते, तिची बॅग भरून तयार असते. ती घरात जा बाहेर ये, घरात जा बाहेर ये, तिच्या चकरा चालू असतात महाराज. आणि खेडेगावामध्ये ताशी बस असतात, 7ची बस, 6ची बस, 2ची बस, 3ची बस, शेवटी पार मुक्कामाची बस येते महाराज. भावाचा फोन येत नाही, भावाचं पत्र येत नाही, भावाचा तार येत नाही महाराज. आणि भाऊ सकट तिला घ्यायला येत नाही. दुसऱ्या दिवशी तिचं तेच चालू असतं महाराज. तिच्या मैत्रिणी तयारी करतात, त्यांचे भाऊ आलेले असतात, ते तिला विचारतात, का ग तू नाही जात का माहेराला, तू माहेराला जात नाही का सकू? ती म्हणाली, जाईल जाईल, येईल माझा भाऊ मला घ्यायला. दुसऱ्या दिवशी बी सकाळची फार संध्याकाळ होते महाराज, तरी तिचा भाऊ तिला घ्यायला येत. पण आता तिला तिचं अंतकरण ठेचावतं, दुखतं महाराज. तिचं अंतकरण खूप दुखावलेलं असतं महाराज. ती भावाची वाट बघते, भाऊ काय आलेला नसतो, तिची बॅग भरून तयार असते. सासूला कळतं हिला माहेरी जायचंय.
पण कुठल्या स्त्रीला वाटत नाही की आपला माहेरचा अपमान आपल्या सासरी व्हावा, आपल्या माहेरचा कमीपणा आपल्या सासरी व्हावा, कुठल्या स्त्रीला वाटत नाही. ती पटापटा काम आवरते, आपल्या 2 महिन्याच्या लेकराला घेते, एका रूममध्ये जाते, सासूला सांगत नाही, सासऱ्याला सांगत नाही, नवऱ्याला सांगत नाही. रूममध्ये जाते, एक वही काढते, एक पेन काढते आणि त्याच्यावर लिहिते. ती काय लिहिते? तिच्या डोळ्यातलं पाणी टप्पा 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 त्या पानांवरती पळत असतं महाराज. ती लिहिते, काय लिहिते ती? गर्दीत माणसांचा हरवला माझा भाऊ, सांगणारे दादा मी तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? दादा गर्दीत माणसांच्या हरवला माझा भाऊ, सांगणारे दादा मी तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? दादा गरीब आहे तुझी बहीण, सांग तुला मी कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ? दादा गरीब आहे तुझी बहीण, सांग तुला कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ? परत ती लिहिते, दादा नको घरदार, नको जमिनीची वाटणी. दादा नको घरदार, नको जमिनीची वाटणी, सुखाने खाईल तुझ्या घरची चटणी आणि भाकरी, सुखाने खाईल तुझ्या घरची भाकरी आणि चटणी. महाराज ती परत रूममध्ये जाते आणि लिहिते की दादा फोन उचलत नाही म्हणून वहिनीला फोन केला. बघा, लक्ष द्या, काळजाला ठेस लागणारे शब्द आहेत महाराज. ती लिहिते, दादा फोन लागत नाही ना रे, म्हणून मी वहिनीला फोन केला, रॉंग नंबर म्हणून तिनं माझा फोन कट केला. दादा रॉंग नंबर म्हणून तिनं माझा फोन कट केला. जाऊ दे, असेल माझं प्रारब्ध, तू तिला काही बोलू नकोस, तू तिला काही बोलू नकोस. महाराज पुढे ती वहीवरती शब्द लिहिते, ते खूप अंतकरणाला लागून जाणारे असतात. ती सांगते, दादा आई वडील गेले, घर पोरकं झालं रे माझं. आई वडील गेले, घर पोरकं झालं दादा माझं. त्यांच्या आठवणीचा आभाळ माझ्या डोळ्यातून जातं, त्यांच्या आठवणीचा आभाळ माझ्या डोळ्यातून जातं. दादा नको साडी घेऊ, नको चोळी घेऊ, दोन घास घाल जेऊ, दोन घास घाल जेऊ. बघा, पुरुष मंडळ, महिला मंडळ, काही झालं ना, आईनंतर आपली बहीणच आपल्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते महाराज. म्हणून आपल्या बहिणीला कधी विसरू नका, आईला अंतर देऊ नका, बायकोला कधी सोडू नका, सगळ्यांना सांभाळून चला. जो.